नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, नाशिकमध्ये साधुग्रामसाठी तपोवनामधील झाडे तोडण्याच्या मुद्द्यावर राजकारण चांगलंच तापताना दिसत आहे. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे आणि यासाठी जवळजवळ 1800 झाडे तोडण्यात येणार आहेत. काल प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे तेथे जाऊन त्यांनी निक्षून सांगितलं की मी या तपोवनमधील एकही झाड तोडू देणार नाही. त्यात आता उद्धव ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी सुद्धा तपोवनातील झाडे तोडण्याच्या मुद्द्यावरून सरकारवर चांगलीच टीका केली आहे. ते असे म्हणाले की संत तुकारामांचे वाक्य तुम्ही विसरले का, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. मात्र इथे या राज्य सरकारला वृक्षांची, जंगलाची, निसर्गाची किंमतच उरलेली नाही असं सुद्धा ते म्हणाले. पुढे ते बोलताना असे पण म्हणाले की 12 वर्षानंतर कुंभमेळा येतो, त्यासाठी झाडे तोडण्याची गरज काय असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. ते असे म्हणाले की देशामध्ये फक्त बाजार, व्यापार, पैसा एवढं सरकारला का दिसतं असा शब्दात सुद्धा त्यांनी खोचक टीका राज्य सरकार व केंद्र सरकारवरती केलेली आहे. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंकडे सुद्धा या गोष्टीची तक्रार केली आहे. त्यामुळे अजूनपर्यंत भारतीय जनता पक्षाकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे आता त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येईल हे बघणं स्वाभाविक असेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक सुद्धा करा.